नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पाऊस तर दररोज पडतोय, तर हा व्हिडिओ आहे गोपाळ अष्टमीच्या आदल्या दिवशीचा बरं का. तर सकाळ सकाळ उठल्या उठल्या सई परी जे का नाही हा लकीच्याच पाठीमागे लागते आणि लकी पण असं आहे का ह्यांच्याच पाठीमागे लागतो. बघा रक्षाबंधन होऊन किती दिवस झाले, अजून त्या कपाळावरती टीका आहे. तर सुपारीच्या झाडांना छान असे सुपारीचे फुले येऊ लागलेत, भरपूर अशा कळ्या सुद्धा आहेत. दररोजच्या दररोज पाऊस आहे ना, त्यामुळे पाणी घालण्यास सुद्धा अजिबात गरज नाही. आणि हे बघा गणेशाचं फूल, तुम्हाला सांगते अजूनपर्यंत दररोज भरपूर अशी फुलं लकडलेली असतात, बघूनच मन अगदी प्रसन्न होऊन जातं. का सांगते, अगदी लालबुंद असं ही फुलं आहेत आणि हिरवगार अशी नाजूक वेल आहे, त्यामुळे बघायला खूप छान वाटतंय. तर हा लकी बघा, मी जिथं जाईल तिथं माझ्या पाठीमागे लागलेला आहे लकी. मळ्याला जायचं होतं ना मला, मूग तोडणी आपली शेवटची तोडणी आहे आजची. तर म्हटलं चला भाजी करावी नेण्यासाठी, चपात्या बनवून झाल्या. त्याच तव्यामध्ये तेल घातले, जिरे, मोहरी, कढीपत्ता, भरपूर असं कांदा, टोमॅटो. तर कोणी कोणी भाजीत टोमॅटो टाकते, कोणी कोणी नाही, पण मला प्रत्येक भाजीत टोमॅटो घालायला आवडतं. घरचा काळा मसाला, लाल तिखट, मीठ आणि लसूण, खोबरं आणि आलं हे मी बारीक करूनच ठेवते. तर हे सगळं घालून परतून घेतले बरं का. आणि डाळ भिजवली होती, घरची डाळ आहे तुरीची, तर एक तास आधी भिजवलेली डाळ आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोबी. तर जसं आपण डाळ कांदा करतो सेम त्याच प्रकारे कोबी डाळ अशी केलेली आहे बरं का. आणि शेंगदाण्याचं कूट आणि अप्रतिम ही भाजी लागते. खरं सांगू का, रानात तर इतकी भारी भाजी लागते, खूप छान. थोडंसं शिजण्यापुरतंच मी असं पाणी घातलेलं आहे, कारण की डाळ थोडीफार शिजायला पाहिजे ना, नाहीतर कच्चा पण्याचा वास पण येतो आणि कडकड लागते. आणि हे बघा थोडंसं वाफ दिल्यानंतर आपलं डाळ कोबी तयार झालेली आहे. खूप छान ही भाजी लागते. एरवी मळ्यात कोथिंबीर असते, पण नेमकी आज घरात कोथिंबीर नव्हती.
सकाळचं सगळं आपलं मूग वगैरे वाळवणं असं लावले आणि कपडे वगैरे पूर्ण असे धुवून झाले. चूल पण आपली पूर्ण मी अशी विझवून ठेवले. तर हे बघा आपलं हिरवं गर्द मूग काल जे पाकडलेलं होतं. तर आईचं लकीला भुकवण्याचं चालू आहे, पण ते भुंकत नाही आई.
भुकतंय ना जोरात.
नाही नाही भुकत, शांत आहे, अजिबात फुकत नाही, काय नाही, भुकायला पाहिजे.
दुसऱ्यांना हा.
ओके,
थांब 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 थांब.
त्याला कसं भुंकवायचं हे शिकवायला लागले ते आजी आणि परी कपडे घालून तयार झाले, विंचरायच्या शाळेला जायचंय, ट्रेनिंग.
ट्रेनिंग.
आई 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 परी आजीला हाक मार की चप्पल दे म्हणाय म्हणून. आई चप्पल द्या की. तर माझ्या मळ्याची चप्पल घातली आई ना. लाके सोड सोड.
आधी का आली काय झालं सुरू.
अधिक नाही खरं चालाल का म्हणाला तुम्हाला त्या.
येते.
पाताळ कुठले घातले नवीन छान घातल्या.
नाती नेसुल्या.
अगं बाई, चांगली नेसवले नातीनं.
होय. दोन तीन नेसुली. एक एक फाडलं.
होय. हा.
अजून एक हाय.
हा.
एकाच कलरचे दोन होती, एक फाडली ते.
हा.
एक आणि दुसरं आहे की इतकं मळकट वाहणार आहे की नाही इथलं.
हा. ते इकडनं तर नाही का? चप्पल राहू दे ना.
राहू दे गे.
अहो बूट होईल, सापडायचं नाही परत.
हो द्या.
सापडायचं नाही.
ना तुमचं वा ठेवा.
हा,
पण आणून जाग्याला ठेव इथं, पुढं मध्ये कुठं तर ठेवतील, सापडणार नाही परत.
अहो सापडायचं नाही, एवढा चिखल आहे. इतका पाऊस पडलाय. तर आम्ही ज्या ज्या आता येत होतो ना प्रत्येकाच्या रानात एवढं त्या मका जळाल्या माहिती आहे रस्त्यात, मका जळाल्या पावसानं.
मी बघितलीच नाही अहो.
आता पेरलेले दुसऱ्यांचे
दुसऱ्यांची.
पूर्ण मका जळून गेली. ज्याचं ज्याचं काय काय होतं पिवळ्यात जर्द पडलंय.
त्या तिथं पाणी साठलं बघ.
तर आपलं पण पाणी साठलंय म्हणते ती मुगात. तर कुठं साठलंय मला काय माहित नाही. तर एक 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 मूग राहिलंय, ते घेऊया म्हटलं शेवटचं तोड करून मुगाचा आपला खटका मिटून टाकायचं, रटून टाकायचं परत वापसा आल्यावर.
मुगात नाही, मुगा आहे खाली.
काल गेलतोय का आम्हाला कुठं?
शेण ह्यात ज्वारीच करायची गाव.
ज्वारी.
मला एक जण शेंदाडाच बी देतो म्हणलं ग.
नाही नाही, शेंदाडा बी घ्या की, आणा की,
या की मग
आज दळायचा
आणा की लावूया.
घेऊन या.
आणखी जाऊन दळायचं आहे की.
शेंदाडा बी बघितलं कुठं सापड नाही तो.
अहो तीन तीन मुगुडरांचं आणलंय मला, म्हणते देऊ का चार, तर मी म्हणलं आता कुठं टाकू.
नाही नाही, घेऊन या, घेऊन या.
मग हे घेऊ का नको आता?
तसलं कशाला, राहू द्या तकडं.
नको ना,
नको.
शेंदडं खायला तुम्हाला देतो, बी घेऊन या.
खायला द्या, नाही तर पोरीने खाल्लं तर मला बाद जा.
शेंगडे खायला देतो की तुम्हाला सोडून खाल्लं पोटात दुखेल की आमच्या. दुखू द्या काय
बी तेवढं आणून देते बघा.
तुम्ही शेंगडे खाल्लं काय खाल्लं?
नाही नाही, बी आणून द्या पण आठवणीनं,
हा,
आज दळायचं जायचे.
परत लक्षात माया राहणार नाही तुमचं, तुम्ही आणून द्या.
बी आणायचं, बी आणायचं, घरला यायचं.
आणि पावसामुळे ना आपल्या मुगावर रोग पडलाय. रोग कसा पडलाय दाखवा होते. पाऊस चांगला बी आणि वाईट बी आहे बघा हिमत्या.
हा.
ठीक आहे. हे याला फवारणी घ्यायला पाहिजे, तुम्ही पावसाने घेऊ दिलं नाही
लय पाऊस बी काय उपयोग नाही. हा, काहीच उपयोग नाही.
बारीक.
काय आहे खायचं त्याचं बेवड होतोय का?
असू द्या ह्याव का.
हा,
काळी आहे आता ज्वारीत काय तर देईल.
काळी आई हाय बरोबर आहे, पण काळी आई ना लय बी परीक्षा बघायच नाही.
बघत असती, बघत असती.
आ बघत असते.
हम्म.
ज्वारीत काढायला पाहिजे आता. ज्वारीला बेवड ही येईल की होते बेवड ह्याचं.
हम्म. कुठं
मी काय म्हणते ह्यांना असंच रोटरा म्हणाले वा.
लोटरा.
रोटरा मूग मूग हे आहे ना आता हे पालन तोड झालं का नाही उपसून काढायचं नाही.
हम्म हम्म. आणि त्यात लोटर चालेल का?
होय होय चालतंय का?
चालते जरा वापशर वापशर वल्यात नाही आता रान वाळल्यावर.
चालतंय की आता नाही होय मग.
काय
चपातीच तुकडा चपाती रांडे
मग आता काय चटणी तर कवा कुणा ठेवा आता.
मग असं चांगलं लागतंय काय? तुकड्यावर चपाती आणले त्या का आमच्या इमात्या. काय इमात्या त्या. तर मी आणली की भाजी फ्लावर आणि हे आणले व.
आणलंय भाजी.
करड्याची भाजी, परत घरची डाळ आहे, घरची डाळ आणि कोबी मिक्स आहे. तर मी आणि इमात्या दोघेच आहे आज जेवायला. आणि ऊन पण वा किती तावायलंय. शेंगा थोड्या पण एवढं काय आवरे ना, भरपूर असं आबाळ आलंय. पडेल का पाऊस इमात्या वा?
हिंदू आहे की इथे बघा.
हम्म?
हिंदू आहे की इथे.
आणि हे बघा, घाम पुसत पुसत उरकता उरकण होतं. इतक्या उन्हात सकाळपासून आम्ही ना मुगाच्या शेंगा तोडतोय. उरकलं तर नाहीच, जास्ती बाया लावून पण खरं सांगते तुम्हाला अजिबात परवडत नाही. पण जे पीक हातात येईल ते आपली लक्ष्मी म्हणायची. माते म्हणण्यासारखं. आम्ही चाललोय घरी. एक पोतं असं ह्याने घेतलं पुढं, तर एक पोतं आहे ना हे ठीक आहे, मी माझ्या मांडीवर घेऊन ठेवते. लवकर निघालं तर बरं, नाही तर आम्ही पावसात अडकू आणि रस्ता चांगला नाही. तर हे बघा कसलं वातावरण आहे सगळं, सगळ्यांची मका एक नंबर. ही आपली आहे मका. चला, अरे बापरे, गावाकडे पण आवड आहे काय? हा, मला पदर घेऊ दे की. सावकाश चला, <laughs> पाऊस आलाय म्हणून गडबडून आमचं चाललंय जाणं. मात्या दिसते बघा आता. हे बघा हे मात्या, हे मात्याला नेलं असतं, सामान जास्त झालं आपलं. आणि हे पण थांबा म्हणा झाडाखाली. थोडासा पाऊस पडला आहे बघा, कट्टा ओला आहे, त्यामुळं आले आले आपल्या शेंगा वाळत घातलेल्या नव्हत्या. तर आता बघा उघडलंय पाऊस आणि ऊन पण पडले छान. तर आले आले काय केलं, हे आहे असंच ठेवलं ठिक्यामध्ये आणि कट्ट्यावर थोडं ऊन आहे, तर ह्याला थोडंसं मोकळं सोडावं लागतं. तर दोघी मिळून इतक्या भर उन्हात जितकं होईल तितकं तोडल्या. आणि कसं आता दुसरा तोड आहे ना, बरंच असं म्हणजे विरळ विरळ शेंगा असतात, मग थोडंसं उशीर लागतं आपलं मोडायला, म्हणजे आता तोडायला. तर असं हिरव्या हिरव्या शेंगा आणले बघा. हे कशासाठी मी तुम्हाला सांगते. तर ह्या शेंगा का आणल्या, तर ह्याचं सोलायचं ह्याला आणि मुगाची आपली भाजी करायची. तर आईनं म्हटलं असं गाबुळ्या शेंगा काढूया. बघा आई ताट आणले. विमात्यानं काल नेऊन ह्याची भाजी केली, ह्याची भाजी केली विमात्यानं काल.
काल?
हा.
कधी नेलती?
परवा दिवशी कामाला नव्हती का माझ्यापाशी?
अगं
एक पळीभर निघालं म्हणली, पळीभर, आणि दोघापुरतं केलं म्हणले दोन वाट्या. मग मी पण आणले असं बघा. सईपरी खातेल तेवढ्या खातेल, बाकीचं आपलं सोलून ह्याची भाजी करायची, छान रस्सा भाजी करायची, रस्सा संध्याकाळच्या जेवणाला. तिनं लई नेली बाई तोडून. आपल्याला ही तोडायचं असतंय, हिरव्या कधी तोडत बसायचं. तर चला, हे सगळ्या आपल्या ह्या हिरव्या हिरव्या मुगा शेंगा भाजीसाठी काढून घेतोय. बघू आता सोलल्यानंतर किती होते.
झालं.
मग पाल गेली का?
पाल गेली खाली, झाड म्हटलं ते.
हा.
झाडली खाली गेली.
आणि हे बघा, तर आमच्या गप्पा गोष्टी मारत मारत आमचं मुगाच्या शेंगा नीट करणं चालू आहे. तर हे बघा, अशी कवळी झार छान हिरवी अशा मुगाच्या शेंगाची मी आज करणार आहे रसरशी थोडी अंगापुरतं आपलं रस्सा भाजी. तर आणखीन इतकं आहे. तर आई साईचं सांगते, सकाळी किस्सा घडलेला मळ्यातला.
नाही ना, नाचत होती.
लकी आ कुठली फळी मला लावली होती ही? वय ही बारकी आहे.
बारकी हा.
तर लक्की आपला कट्ट्यावर येतोय म्हणून आईनं फळी लाव म्हटलेलं, तर सईनं बघितलं नाही, फळी लावली तर फळीवर होती म्हणे पाल.
हा. त्यावर का नाही पाहिलं होतं.
<laughs> आव भीती वाटते आई.
नाचा लागली. ते ते नाचून माझ्या मिठी घालायला लागल्या.
<laughs> शाळेचे कपडे घातले होते का त्यावेळेस? नाही, आज बुधवार आहे. आज
शाळेचे कपडे घातले.
बुधवार आहे, बुधवार.
बुधवार.
बुधवार आहे आज.
हम्म.
तर आमचं चाललंय शेंगा चोलणं.
हम्म.
तर चला आम्ही सोलून घेतो.
हसून हसून पुरं.
हसून हसून पुरं म्हणजे भीती वाटतेच पालाची आई.
हम्म.
हे पण शेंगा ठसठशीत आहे ती, हे नाही?
हम्म. हाय ठसठशीत पण हे हे आज.
हा, एक एक तसं आता दुसरा तोड आहे ना, त्यामुळं.
हम्म, दुसरं. हम्म.
मळ्यातलं आलं का नाही, खरं सांगू का, प्रचंड असं कंटाळा येतो. सई परिचय इकडे तिकडे जाताना नवीन जे कपडे होते ना, तर ते कपडे मी आहे असंच ठेवलेले. काय होतं, नवीन कपडे असं तसं धुवून चालत नाही, त्याला निवांत वेळच द्यावं लागतं. आणि दररोज पाऊस चालू असतो ना, मग सावलीत कपडे वाळवले की नाही थोडंसं म्हणजे वास होतो कुमट. त्यामुळं म्हटलं आज कसल्याही परिस्थितीत धुवून टाकावं, म्हणजे आजची रात्र आणि उद्या थोडंसं उन्हात लावले की कपडे आपले वाळून जातील. मळ्यातली कामामुळं का नाही ही बाकीची इतर कामं होत नाहीत. म्हटलं दररोज असंच व्हायला लागले, त्यामुळे म्हटलं आज कपडे वगैरे सही परिचय धुवून घ्यावं जे काही नवीन आहेत. आणि बघा.
खाल्लं.
हा
हाय म्हणजे खांदा म्हणली खांदलं.
हा हम्म
खांदल्यावर काय नाही, पिंड निघाली. पिंड निघाल्यावर गाय येऊन उभा राहिली आणि तिच्यावर दूध द्यायला लागले त्या ह्याच्यावर पिंडवर.
हम्म हम्म. कुठे आई? सोरटी सोमनाथला का?
बडोद्याला सुरटी सोमनाथ.
अगं बाई, तिथे बघा बाई.
हम्म.
तर सोरटी सोमनाथचं आई महत्व सांगत होत्या. तिथं आईचं आणि माझं तांदळाची भाजी नीट करणं चालू आहे. आपलं मुगातून असं तांदळाची भाजी शोधून शोधून आणले. तर परीला दाखवायचंय गाय कशावर एवढा विषय निघाला ते सांगते. परीनं मस्त गाय, अव गाय काढून ह्याच्यावरती ठेवलं, आपल्या नंदीवरती फुलं व्हायला लागलेत.
गाय काढले हे म्हणून.
ती 8 दिवस मला दाखवते, कामाच्या नादात होईच ना बघायचं. म्हणलं आज दाखव बाई तुझं. बघू हो काय किती छान काढले.
हा.
तर परीनं बघा गाय काढले आणि गजरा वाहतोय पिंडीला.
गजरा आहे हा.
नंदी आहे का गाय आहे?
नंदी.
नंदी नंदी.
नंदी आहे वे.
ही काढायची ती शाल नसते का?
हा
ती काढायचं राहिलंय.
संपूर्ण काढला नाही.
बघू परीकडे जवळ बघू.
चांगलं काढलं.
छान काढले हो, मला लय आवडलं. गेल्या सोमवारी काढलेलं आहे परीनं. तर आई कामाच्या नादात म्हटलं आज परीचं कौतुक करावंच. आज नंदी काढले, फक्त नंदीवरती शाल काढायचं राहिले वाटतं.
आई, आई, तू म्हणलीस ना सोमवारी ह्याचं रांगोळी काढ.
हो. हा, पुढच्या सोमवारी परीला म्हटलं सेम टू सेम अशी रांगोळी काढ. अजून काय काढलेस? हे काढले मॉम डॅड.
काळ्या पेनानं काढले मी.
असं तर काय होत नाही. तर 15 ऑगस्ट दिवशी काढलेले पिल्लू. आईला बघायचंच होईना, आईला बघायचं होईना.
नाही, एवढंच आहे, माग आहे.
आणि प्रिन्सेस काढले.
बरे.
छान छान छान. तर इथं आमच्या, अरे बापरे, गणपती बाप्पा काढले.
बघ.
अरे बापरे, गर्ल काढले. छान छान, मस्त. हे कृष्णा बघितलंय तुम्ही सर्वांनी कृष्णा. तर आणखीन एकदा कृष्णा किती छान बसलाय.
बाई म्हणल्या कृष्णाच लय आवडलं मला.
आवडला.
हा.
आणि सगळे कपडे. मुगाच्या शेंगा ज्या सोललेले होतं बी, हे बघा अगदी किती छान नाजूक आणि हिरवेगार आणि ताजे ताजे बरं का शेतातले ओले, जसं ओले वाटाण्याची भाजी करतो सेम तसंच आपली मुगाची जे आहे बिया आहेत ना, तर छान थोडंसं तेल घालून एकसारखं एकसारखं परतून घ्यायचं, जेणेकरून थोडंसं कच्चापणा जातो. गॅस अगदी बारीक केलेले बरं का. तर हे सगळं खाणं शेतकऱ्याच्या नशिबात असतं. कारण का सांगू का, ताज्या ताज्या शेंगा का आपण बाजारातून विकत आणू शकत नाही. मुगा शेंगा हा एखाद्या वेळेस आल्या तर आल्या, नाही तर नाही. पण ह्याचा एक आनंद वेगळाच असतो. मी आज वाळ्या म्हणजे मुगाच्या शेंगा तोडताना मुद्दा मी ओल्या तोडून आणलेले, कारण की चला म्हटलं एवढंच की सोलायचं तेवढं त्रास ना, तर चला म्हटलं कुठली गोष्ट खायचं म्हटलं की सहज मिळत नाही. तेल टाकले, जिरे मोहरी टाकले, परत आपलं कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, जसं आपण इतर भाज्या करतो ना डाळ कांदा वगैरे, तर सेम तसंच आहे. इतकंच की थोडंसं अंगचं पाणी थोडंसं सुटलं की थोडं अर्धा ग्लास का होईना पाणी घालायचं, जेणेकरून थोडंसं सरबरीत हा रस्सा होतो. आणि नेहमीप्रमाणे आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट मी सगळ्याच भाज्यांना टाकते. आणि जे काय आपले नेहमीचे मसाले आहेत का, सगळे मसाले मी घालून घेतलेले. इतकी भाजी छान झाली होती. सई आधी जेवणार नव्हती, ती फक्त भात खाणार होती, पण कशाची भाजी आहे हे कळल्यानंतर ना ती खरं सांगा 1.5 एक चपाती ती खाल्ली, परीसुद्धा खाल्ली. अक्षरशः आम्हाला ही भाजी वाटणीला आलेली नाही. तर खूप म्हणजे खूप छान लागते भाजी. तुम्ही म्हणजे नक्की करून बघा. अशा भाज्या खाणे म्हणजे एक सुखच म्हणायला पाहिजे बरं का. सीझन बाय सीझनच ओल्या मुगाच्या शेंगाची भाजी खायला मिळते. एरवी आपण वाळलेल्या मुगाच्या भाजी करतो, पेंडपाला करतो, पण ओल्या मुगाची भाजी म्हणजे अप्रतिम खायला लागते. बघू शकता किती छान कलर आणि किती छान दिसते, खायला पण खूप टेस्टी लागलेलं. अगदी बारीक गॅस करून मी ही भाजी ठेवलेली, तर आपली भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली ही रेसिपी मला नक्की सांगा. आणि आजचा आमचा दिवसभराचा ब्लॉग कसा वाटला हे पण नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. गरम गरम मुगाची भाजी आणि भाकरी असा आमचा आजचा बेत आहे. बाय.